शिस्त, सुरक्षा आणि श्रद्धेची सांगड खर्डा पोलीस स्टेशनकडून बुधवारी गावात भव्य रूट मार्चचं आयोजन करून करण्यात आली. या रूट मार्चमध्ये अधिकारी आणि मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी सहभागी झाले असता गावातील प्रमुख चौक, बाजारपेठ आणि एसटी स्टँडवरून शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आलेल्या या रूट मार्चचं नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. खर्डा एसटी स्टँड परिसरात पोलीस तुकडीचं संचलन पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. या उपक्रमाचं नेतृत्व सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांनी केलं असून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली रूट मार्च अत्यंत यशस्वीपणे पार पडला. यावेळी पोलीस प्रशासनाने नागरिकांना आश्वस्त केलं की आगामी गणेश उत्सव काळात कुठल्याही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी संपूर्ण काळजी घेतली जाईल. गावकऱ्यांनी पोलीस दलाच्या या उपक्रमाचं मनापासून कौतुक करताना अशा उपक्रमामुळे नागरिकांमध्ये विश्वास आणि सुरक्षिततेची भावना दृढ होत असल्याचं त्यांनी मतही व्यक्त केलं.
येत्या गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या अनुषंगाने आता गणेश विसर्जन मिरवणुका या आजपासून विसर्जनाच्या दिवसापर्यंत आहेत. त्यानिमित्तानं आज खर्डा शहरात खर्डा पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि उपलब्ध पोलीस बंदोबस्त, सर्व होमगार्ड यांच्या मदतीनं खर्डा शहरात जे महत्त्वाचे ठिकाण आहे आणि जो विसर्जन मार्ग आहे त्या मार्गावर, मिरवणूक मार्गावर रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. त्या आयोजनातून आम्हाला सर्व जनतेला आणि खर्डा शहरातील नागरिकांना एकच संदेश द्यायचा आहे की आम्ही या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी सर्व फौजफाट्यासह सज्ज असून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही खात्री देतो. आणि हा गणेशोत्सव आणि या विसर्जन मिरवणुका सर्व परीने शांत कशा पार पडतील यासाठी आम्ही पूर्ण तयारीनिशी तयार आहोत. आणि माझी सर्व गणेश भक्तांना तसेच जे गणेश मंडळाचे अध्यक्ष, सदस्य असतील त्यांना एक विनंती, पोलीस प्रशासनातर्फे एक विनंती राहील की त्यांनी आपल्या मिरवणुका वेळेच्या पूर्वी सुरू करून त्या विहित वेळेत संपवायच्या आहेत, जेणेकरून पोलीस आणि त्यांच्यामध्ये कुठलाही वादविवाद होणार नाही आणि शहराचं वातावरण तसेच आपल्या खर्डा परिसरातील जेवढे आपल्या खर्डा पोलीस स्टेशन अंतर्गत जेवढे गावं येतात ते देखील त्यांच्याकडच्या मिरवणुका शांततेत पार पडतील असं मला खात्रीशीर मी सांगतो. आणि त्यासाठी सर्वांना, गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व तसेच ईदेच्या अनुषंगाने देखील आम्ही पूर्ण तयारीनिशी सज्ज आहोत.
न्यूज एक्सप्रेससाठी धनंदसिंग साळुंके यांची रिपोर्ट.